नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंकगणित प्रश्न एक्केचाळीस ते साठ, प्रकरण पाचवे, दशांश आणि व्यवहारिक अपूर्णांकांचे एकमेकात रुपांतर, स्वाध्याय पाच पॉईंट दोन. प्रश्न पहिला, शून्य पॉईंट शून्य दोन छेद शून्य पॉईंट दोन अधिक शून्य पॉईंट दोन छेद शून्य पॉईंट शून्य दोन बरोबर किती? यामध्ये याचा पॉईंट एक अंकाने सरकेल म्हणजे इथे येईल, म्हणजे शून्य पॉईंट दोन छेद दोन अधिक इथे दोन अंक सरकतील म्हणजे इथे वीस येईल, वीस छेद दोन. आता हे दोन छेद सारखे झाले आणि या दोन्हीची बेरीज येते वीस पॉईंट दोन छेद दोन. आता याला जर भागलं तर बे दहा वीस आणि एक, आणि हा पॉईंट काढायसाठी इथे येईल एकशे एक छेद दहा, म्हणजे पर्याय क्रमांक ए. प्रश्न दुसरा, शून्य पॉईंट बारा गुणिला एक पॉईंट पाच गुणिला शून्य पॉईंट एक छेद शून्य पॉईंट शून्य तीन गुणिला शून्य पॉईंट सहा गुणिला शून्य पॉईंट शून्य दोन. आता आपण याचे पॉईंट काढू. एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार. वर पॉईंट नंतर चार अंक आहेत आणि खाली पाच अंक आहेत. खालचे तर पूर्ण काढायचेच आहेत. इथे दोन्ही दोन्ही गेले म्हणजे पहिला पहिली संख्या आली बारा छेद तीन गुणिला इथे पण एक एक पॉईंट गेला पंधरा छेद सहा आणि इथे दोन आहेत तर मग दहा होतील, दहा छेद दोन, बे पंचे दहा, सहा दुने बारा आणि तीना पाचे पंधरा, पाच दहा पन्नास. इथे बे पंचे दहा झालं हे, पाच पाचा पंचवीस आणि पंचवीस दुने पन्नास, म्हणजे पर्याय क्रमांक सी.
प्रश्न तिसरा, अकरा पूर्णांक तीन छेद आठचे दशमान मूल्य आहे. म्हणजे अकरा तर अकराच येणार आहे, फक्त तीन भागीला आठ करायचं आहे आपल्याला. तीन भागीला आठ, पहिलेच पॉईंट येतो. आठ दोने सोळा, आठ त्रिक चोवीस, खाली उरले सहा, आठ साती छप्पन, मग उरतील चार आणि आठा पंचे चाळीस, म्हणजे अकरा पॉईंट तीन सात पाच, पर्याय क्रमांक ए. प्रश्न चौथा, शून्य पॉईंट शून्य सोळा शून्य एक सहा चे व्यवहारी अपूर्णांक. मग इथे पॉईंट नंतर तीन अंक आहेत, म्हणजे सोळा छेद तीन अंक आहे म्हणून तीन झिरो. आता याला चारनं भागलं तर चार चौक सोळा आणि याचे पंचवीस येतात आणि इथे शून्य. पुन्हा दोनने भाग जातो याला, बेदुने चार आणि इथे एकशे पंचवीस, दोन छेद एकशे पंचवीस, म्हणजे पर्याय क्रमांक सी. प्रश्न पाचवा, सतरा पॉईंट शून्य एक छेद एक्कावन्न पॉईंट शून्य तीन या संख्येचे संक्षिप्त रूप. आता इथे पॉईंट नंतर दोन दोनच अंक आहे, म्हणजे हे गणित बिना पॉईंटचं आहे. सतरा त्रिक एकावन्न आणि एक त्रिक तीन, म्हणजे एक आणि तीन, एक छेद तीन, म्हणजे पर्याय क्रमांक डी. प्रश्न सहावा, तेहतीस छेद एक हजार याला दशांश रूपात असे लिहितात. म्हणजे इथे तीन शून्य आहे म्हणून एक दोन तीन आणि असं एक दोन शून्य, म्हणजे एक दोन तीन एक दोन तीन, म्हणजे पर्याय क्रमांक ए. प्रश्न सातवा, दोन पूर्णांक एक छेद पाच याचे दशांश रूप. मग इथे पाचच्या ठिकाणी दहा आणायसाठी याला दोनने गुणावं लागेल, मग वर पण दोनने गुणायचं, म्हणजे दोन छेद दहा, म्हणजेच दोन पॉईंट दोन, पर्याय क्रमांक बी. इथे दहा म्हणजे एकच शून्य आहे म्हणून एक अंक सोडून पॉईंट आणि हा दोन पूर्णांक आहेच इथे. तर प्रश्न आठवा, दोन पॉईंट पंच्याहत्तर वजा एक पॉईंट पंचवीस अधिक चार पॉईंट पंच्याहत्तर वजा तीन पॉईंट ऐंशी. आपण ही सर्व बेरीज करू. दोन पॉईंट पंच्याहत्तर वजा एक पॉईंट पंचवीस इथे आले चार. नंतर वजा करायचे आहे, म्हणजे इथे पन्नास आणि इथे एक. नंतर याचे चार पॉईंट पंच्याहत्तर मिळवले, पाच, सात आणि पाच बारा आणि इथे सहा, सहा पॉईंट पंचवीसमधून हे व वजा करायचे आहे. पाचचे पाच, बारातून आठ गेले चार आणि सहातून चार गेले दोन. दोन पॉईंट पंचेचाळीस म्हणजेच पंचेचाळीस छेद शंभर. याला पाचने भाग जातो, पाच नऊ पंचेचाळीस आणि इथे वीस, म्हणजे दोन पूर्णांक नऊ छेद वीस. पर्याय क्रमांक ए. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, खूप अभ्यास करा. Good bye.